हॅलो नमस्कार, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. यावेळी टाईम सांगेन तर सकाळचे साडेआठ वाजले असतील, मी तितकं टाईम बघितलेलं नाही आहे. पहाटे पाचपासून माझी धावपळ सुरूच असते. तर स्वयंपाक झालेला आहे, आता मी देवपूजा करत आहे. आज मी धपाटी बनवली, अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. पण धपाटी बनवूनही काय झालं, सगळं <laughs> दंडच झालं. म्हणजे आतापर्यंत जी मेहनत मी केली ती सगळी वेस्ट गेली, कारण आज रविवार आहे. रविवार आहे हे मला माहिती आहे, पण यांचा आज उपवास असतो, यांच्यासाठी नाश्ता बनवायचा हे मात्र मी विसरले. मला वाटलं धपाटी बनव, यांची फेवरेट आहे, आणि ती बनवली, भरपूर वेळ गेला त्यामध्ये आणि मग ते <laughs> टिफिन दिलेलं परत आलं. तर आता त्यांच्यासाठी सुशेला वगैरे मी बनवणार आहे, पण अगोदर मी देवपूजा करून घेते, कारण आता हे लवकर येणार नाहीत. कारण आतापर्यंत धावपळ माझीही झाली, त्यांचीही झाली. म्हणत होते की कामं खूप आहेत गॅरेजमध्ये, तरी पण वेळ काढून ते आलेले होते टिफिन नेण्यासाठी. आता परत मी जेव्हा फोन लावले तेव्हा म्हणत होते की आता असू दे असू दे सुरू होतं त्यांचं. तर आता ते आल्यानंतरच मी सुशेला बनवून देते, तोपर्यंत मी माझी कामं आवरते, म्हणजे पूजा वगैरे करते. म्हणजे कधी कधी असं होतं ना की आपण एक करायला जातो आणि ते दुसरंच होतं आणि परत मग टेन्शन येतं. आज तसंच झालेलं आहे मला. एक तर जास्त स्वयंपाक बनवला ती खपत नाही, म्हणजे खाणार कोण आहे ना. आता गॅरेजमध्ये कामाला मुलगा होता अगोदर, तो पण नाही आहे, तो पण सुट्टीवरती आहे आता चार आठ दिवस झालं. आणि बाबा ही धपाटी खाल्ल्यानंतर म्हणतात की पोट खराब होतं, बिघडतं, तर बाबाही जास्त खाणार नाहीत. आता यांचा रविवार मी एकटी किती खाणार, आता जी ही बनवलेलं आहे ना एकटीच्याच नावचं आहे, सगळ्याचं नावचं मीच खात असते. तर इकडं बघू शकता, तुम्हाला बोलत बोलत मी देवाऱ्याची साफसफाई करून घेतली, देवांना स्नान घातलं आणि जे कळशाचं तांबे आहे ते पाणी आणून मी अगोदर झाडांना ओतत आहे. तसं तर सकाळी सगळ्या झाडांना पाणी दिलेलं आहे, कुंड्यांना पाणी दिलेलं आहे, पण हे आता जे कळशाचं पाणी आहे तिकडे तिकडे कुठं टाकायचं पायधुळीत, मग मी सगळ्या कुंड्यांना थोडं थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि कळशाचा तांब्या स्वच्छ करून घेतला. आज पितांबरी किंवा भैया पावडर लावून मी स्वच्छ केलेलं नाही, कारण हात खूप खराब होत आहेत, त्यामुळे खूप केमिकल असतं त्यामध्ये. तर मला असं धुवून घ्यायचं आणि कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसलेलं आहे आणि दुसरं पाणी भरलं यामध्ये आणि कळस स्थापना केलेली आहे. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, महादेवाची पिंडी, नंदी भगवान यांना स्नान घातलं, देवपाट्यात विराजमान केलं आणि जी देवाच्या मूर्ती आहेत अगोदर मी हळदी कुंकू चंदन वाहून घेते आणि मगच देवपाट्यावर विराजमान करते. एक वेळा मूर्त्या ठेवल्या की मग व्यवस्थित नंतर गंध हळदी कुंकू काही लावता येत नाही, म्हणून मी अगोदर लावते. आणि इकडे बाबांसाठी पाणी गरम करून ठेवलेले, पण बाबा आणखीन आलेले नाही आहेत. आणि कसं वाटतं ना एक वेळा की काय काम आहे, आता तिघंजण आहोत, जास्त स्वयंपाक नाही, जास्त काम नाही, यामध्ये ना थोडंसं मी अमक टमक करत कामं करते, मग नंतर इतका लेट होतो. एक तर दुबारी तिबारी कामं होतात, कारण एक करायला जाते ते दुसरंच होतं आणि स्वयंपाक कमी करायला जाते ते जास्तच होतं. खूपच आजकालचा रुटीन माझा बिघडलेला आहे. म्हणजे कसं करायचं, कसंही करायला गेलं की मग ते जास्त होतं, काहीतरी होतं, काहीतरी होतं, ते एक टेन्शन येत आहे. त्यामध्ये थोडंसं निवांत बसते, मग त्यामध्ये खूपच लेट करते, मग दहा अकरा कसे वाजता सकाळचे ते पण समजत नाही मला. आणि हळदी कुंकाला मला जायचं आहे, म्हणजे सगळेजण येत आहेत आणि येणाऱ्या ताई सांगून जातात की ताई आमच्या घरी या, पण कुठं जाणं होत नाही मला, असं झालेलं आहे. पण आज विचार केला की आज जायचं. तसं तर यावेळेस खूप कमी वेळ आहे, म्हणजे फक्त आठच दिवस आहेत हळदी कुंकाला जाण्यासाठी, म्हणजे रथसप्तमीपर्यंतच आपल्याला घ्यायचं असतं.
मग त्यानंतर परत आपली साफसफाई आणि नवे गहू चढवणं हे सगळं म्हणजे ही धावपळ नंतर सुरू असते. तर म्हटलं आज जाऊया, थोडंसं लवकर मी सगळी कामं आवरून घेते. तर देवांना हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे आणि देवपाट्यावर विराजमान केलं. आता फक्त फुलं व्हायची राहिलेली आहेत आणि इकडं अगोदर मी टिफिन भरलं, म्हणजे धपाटी दही वरण हे सगळं बनलेलं आहे. तर टिफिन भरून ठेवलं. आता थोड्या वेळात हे येऊन घेऊन जातील, त्यांना माहिती नव्हतं की टिफिनमध्ये काय आहे, मग परत आणून दिले. हे तर झालेलंच आहे. तर इकडं देवपूजा झालेली आहे, दीप प्रज्वलित केले, घंटी वाजवून देवाचे मनोभावे दर्शन करून घेतले. आता तुळशीपूजन उमरापूजन करून येते. देवपूजा झाल्यानंतर मन प्रसन्न राहतं, छान वाटतं. म्हणजे कितीही डोक्यात कशीही विचार येऊ आपल्या किंवा काम करायचं मन कधी कधी राहत नाही किंवा आपला मूड ऑफ असतो, पण पूजा झाल्यानंतर इतकं छान मनाला एक वेगळीच प्रसन्नता शांतता वाटते. तर अगोदर मी देवपूजा केली, तुळशीपूजन झालं, आता उमरापूजन करून घेते. तर उमरा अगोदर मी धुवून घेतला, हळदी कुंकू चंदन वाहिलं, फुलं वाहिली, तर देवपूजा झालेली आहे. तर आता भाजी बनवून घेऊ. तर इकडं मी आज बनवत आहे दोडक्याची भाजी, टोमॅटो वगैरे टाकून सुकी भाजी बनवणार आहे. तर इकडं फोडणी तयार झालेली आहे. नंतर टोमॅटो आणि दोडक्याच्या फोडी टाकून परतून घेतल्यानंतर यामध्ये मसाले टाकून थोडंसं पाणी टाकून झाकून ठेवलेलं आहे. तर तिकडं भाजी बनत आहे, इकडच्या बरोबर मी सुशाला बनवून घेते. तसं तर यांना दोन तीन वेळा फोन लावला तर म्हणत आहेत आता नको आता नको, पण उपाशी <laughs> किती वेळ उपाशी राहणार, खूप लेट झालेलं आहे, आता अकरा वाजलेले आहे सकाळचे. तर म्हणलं सुशाला बनवून ठेवलेलं येऊन घेऊन जावा, तर येत नाही. तर बाबांचं जेवण झालेलं आहे, तर बाबांना म्हणलं की <laughs> नेऊन द्या नाश्ता, कारण आता ते येणार नाही आहेत. एक तर कामामध्ये वेळ काढून दोन वेळा घरी आले, एक वेळा टिफिन न्यायला आणि एक वेळा टिफिन ठेवायला. <laughs> त्याच्यामुळे म्हणतात की आता मी येतच नाही आहे, असू दे आता जेवणच करेन डायरेक्ट दुपारी. तर सुशेला बनवलेलाच आहे. तर बाबांना म्हणलं की घेऊन जावा, तर बाबांचं आवरलं आहे, थोड्या वेळात घेऊन जातील, टिफिन भरून ठेवलेला आहे. आणि आता मी इकडं कपडे मशीनला लावते अगोदर, म्हणजे लाईट असेपर्यंत हे पण कामं होतील. आणि इकडं बघू शकता भांडी किती झालेले आहेत आणि खोबरं ना फोडलेलं खराब झालेलं आहे, म्हणजे छान हडकलेलं होतं. मला वाटलं इथंच खिडकी ठेवल्या ठेवल्या छान हडकलेलं आहे ते, पण मकर संक्रांती दिवशी आणि दुसऱ्या दिवशी पाऊस आलं संध्याकाळी, त्या पावसामुळेच ते खराब झाले, म्हणजे बुरशीच आलेली आहे त्या पूर्ण खोबऱ्याला. तर सगळं टाकून दिलं मी. आणि आज आमोशी आहे तर नारळ फोडलेला आहे, तर ते नारळ काढून ठेवला आणि गॅरेजमधला हे प्रसाद घेऊन आलेले इथे. तर पेढे आहेत, त्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे होते, सगळं वेगळं करून ठेवलेलं आहे. अगोदरचे पेढे आहेत ते पण कोण खाणार ना, ठेवल्या ठेवल्या फ्रीजमध्येच राहून जातं. घरी मुलं बाळं असले ना तर अशा सगळ्या वस्तू येता जाता मुलं बाळं खात असतात, त्यांच्यासोबत आपण पण खातो. पण आता कोणी नसल्यामुळे माझी पण काही खायची इच्छा होत नाही, ठेवल्या जागी सगळ्या वस्तू तिथंच राहतात आणि अर्ध्या तरी खराबच होऊन जात आहे. तर भांडे घासण्या अगोदर मी इकडं पोळ्या बनवून घेते, म्हणजे थोडीशी कोण मी ठेवलेली होती, म्हणजे मकर संक्रांती दिवशी मी पोळ्या बनवलेल्या होत्या.
थोडीशी कोण राहिलेली होती म्हणून म्हटलं आज बनवून घेऊ हे पण. तर कणिक मी अगोदरच मळून ठेवलेलं होतं आणि या पिठामध्ये ना थोडंसं बेसन पण घातलं. गव्हाचं पीठ आहे एक गिलास आणि वाटीभर बेसन टाकलं, मळून ठेवलेलं आहे. अर्धा तास मळून ठेवलं. आता परत मी थोडंसं मळून घेतलं हे पीठ, म्हणजे छान मऊ करून घेतलं. आता पोळ्या बनवून घेऊ. आणि ही जी सांद बनवून ठेवलेली होती ना, हे पण फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे खूप अशी झाली होती ना, एकदम थिक्क झालेलं होतं. तर थोडंसं पाणी टाकून ते पण थोडंसं मी मऊ करून घेतलं. जसं कणिक आहे तसंच ते आपल्याला पुरण असो किंवा ही सांद असो सारखीच बनवून घ्यायची, म्हणजे पोळ्या छान कडेपर्यंत जात होते. नाहीतर काय होतं, जास्त घटपीठ झालं किंवा ते सांद पातळ झाली तर व्यवस्थित पोळी होत नाही. दोन्ही बरोबर असलं पाहिजे. तर इकडं बघू शकता एकदम परफेक्ट या पोळ्या होत आहेत. म्हणजे शेंगाची पोळी म्हणू शकतो, कोंदीची भाकर म्हणली जाते गावाकडे. तर ही कोंदीच्या भाकरी मी बनवत आहे. थोडंसं तर तेल लावून मी आलट पलट कर सेकून घेत आहे आणि बघू शकता मस्त अशा फुलत आहे त्या पोळ्या. तर अशा सगळ्याच मी पोळ्या बनवून घेते, म्हणजे कोण आता ठेवणार नाही, सगळ्याच बनवणार. तसं तर मी थोडंसंच बनवलेलं होतं, पण खाणार कोणी नाही ना, त्यामुळे सगळ्या वस्तू तशाच राहत आहेत. फक्त चार पाच पोळ्या होणार आहेत आणि बाकीचे जे पीठ आहे त्याच्या मी चपात्या बनवून घेते. तर तेल काढून घेतलं आणि पोळीला लावून आलट पलट करत मी पोळ्या सेकून घेत आहे. तर पहिली पोळी जी आहे ना ती खूप जास्त सेकलेली आहे, छान कडक भाजलेली आहे. तर इकडे बघू शकता सगळ्याच मी कोंदीच्या भाकरी बनवून घेतल्या आणि चपात्या पण बनलेल्या आहेत. तर आता सगळं हे बनवून झालं, भांडे घासून घेते. खूप लेट झालेलं आहे, म्हणजे दुपारचे बारा वाजलेले आणि आज मला हळदी कुंकाला जायचं आहे. आणि सकाळपासून म्हणते की लवकर आवरायचं आहे, लवकर किचनच्या कामापासून फ्री व्हायचं आणि बाकीची सगळी कामं आवरायचं, रेडी व्हायचं आणि थोडंसं लवकर घरातनं निघूया. पण आज उलट उशीर झालेला आहे मला. तर बारा वाजलेत, आत्ता भांडे घासत आहे आणि कपडे पण आणखीन धुवतच आहेत मशीनला. तर असं सगळे भांडे अगोदर मी घासून घेते. म्हणजे आज पोळ्या वगैरे बनवलेल्या त्यामध्ये थोडासा लेट झाला आणि सकाळी पण दुपारी दुपारीच कामं झाली, धपाटी बनवली, परत सुशेला, परत स्वयंपाक, हे सगळं झालं. म्हणजे तिघं आहोत, तिघांसाठी वेगवेगळा स्वयंपाक सगळ्यांचा बनलेला आहे, त्यामध्येच खूप लेट होतो. तर इकडं सगळे भांडे घासून झाले आणि टोपलेही गच्च भरलेले बघू शकता किती भांडे झाले. फक्त तिघांचा स्वयंपाक आणि भांडी किती झालेले आहे. म्हणजे दुबारी तिबारी करण्यामध्येच इतके भांडे होत आहेत. आणि दूध पण आणखीन एक वेळा मी गरम केलं, खिडकीत ठेवलेलं आहे, छान अशी साय येत राहील. आणि तवा म्हणजे जे पॅन आहे पोळ्या बनवल्या ते पण मी छान घासून घेतलं. आता किचनही स्वच्छ करून घेऊ. तर खूप सारं पीठ पीठ झालेले आहे सगळीकडे. तर अगोदर मी चूल स्वच्छ करून घेतली, छान घासून पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलं, म्हणजे पूर्ण आंघोळच घातलेली आहे. आणि किचन मी स्वच्छ करून घेतलं. तर ही किचनची कामं झाली. खूप पसारा वाटत होता. किचन स्वच्छ असली ना छान वाटतं, नाहीतर किचनमध्ये जास्त पसारा, खरकटी भांडी दिसली ना खरंच काम करायला मन लागत नाही. पूर्ण घरात किचनच महत्त्वाचे असते. किचन स्वच्छ आहे तर पूर्ण घर स्वच्छ आहे. तोपर्यंत कपडे धुवून झालेले आहेत. तर अगोदर कपडे सगळे मी उन्हाला टाकते. तर सगळे कपडे मी उलटे करून घेतलेले आहेत आणि छान फडकून फडकून मी उन्हाला टाकत आहे. आणि चिमटे लावते दोन दोन, कारण आता खूप हवा आहे. म्हणजे आतापर्यंत ठीक होतं वातावरण, पण आता दुपारी ना होटाळ पण येत आहे, म्हणजे काय म्हणतात चक्रीवारही म्हणलं जातं. खूपच अशी जास्त हवा असते, सगळे कपडे उडून जात आहेत. तर त्यामुळे मी एका कपड्याला दोन दोन चिमटे लावते. तिकडे सगळे कपडे मी उन्हाला टाकलेले आहेत. आता थोडीफार मी कामं आवरते, म्हणजे थोडीफार पेंडिंग कामं आहेत ते सगळी मला आवरायची आहेत. आणि त्यानंतर रेडी होऊन मी जाते. म्हणजे त्या ताईंना फोन केलेला होता, ते ताई म्हणत होत्या आज थोडासा लेट होईल त्यांना, म्हणजे आज रविवार आहे ना, सगळेजण घरी असतात, तर स्वयंपाकालाच त्यांना आज लेट झालेला आहे. रविवारचा रुटीन थोडासा असाच असतो. दररोजचं कसं आहे ना, सगळं वेळेत होतं आपलं. रवि मा रविवारी कसं आहे, सगळेजण घरी असतात, मग सगळ्यांची वेगवेगळी फरमाईश असते. मुलं काहीतरी म्हणतात, नवरे काहीतरी म्हणतात की त्यांना काहीतरी वेगळं खायचं असतं, यांना काहीतरी वेगळं खायचं असतं, म्हणजे आपली डबल ड्युटी असते. तसं झाले ते ताई तेच म्हणत होते, आज मला थोडासा लेट होईल, तर त्यांचा आवरेपर्यंत मी ही माझी कामं आवरून घेते. तर आता मी फरशी पुसून घेते. तर इकडं लिक्विडचं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पोत्रं बुडवून बुडवून मी अगोदर बेडरूम, किचन रूम हे पुसून घेते. नंतर तिकडची रूम, मग नंतर हॉल मी पुसून घेते. टी टेबल वगैरे सगळं पुसून झालेलं आहे. म्हणजे दररोज दुपारच्या वेळेतच मी पुसत आहे, कारण सकाळी होत नाही, खूप धावपळ असते सकाळी. ती कामं ही कामं, किचनची, स्वयंपाक पाणी सगळंच असतं तेव्हा. आणि आपण जास्त फिरत असतो ना, त्यामुळे पावलं पण उडतात आणि ते पुसलेलं पण कसं पावलं उड थोडंसं वेगळंच दिसतं. तर या वेळेमध्ये ना कोणी हिंडणार फिरणार नसतं, सगळ्यांचं आवरलेलं असतं. म्हणून मला यावेळेत निवांत फरशी पुसावी आणि छान पण वाटतं, म्हणजे खूप फ्रेश वाटतं. म्हणजे एक वेळचं झाडू मारायचं आपलं वेळ वाचतो, म्हणजे इव्हनिंगला झाडू मारण्याचीही गरज नाही. आता ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत त्यांच्या घरी तर कचरा दिवसभर होत असतो, पण आपल्या इथं कसं आहे, आता लहान मुलं नाही आहेत, त्यामुळे सकाळी एक वेळा आणि स्वयंपाक झाल्यानंतर एक वेळा मी पूर्ण घरात झाडू मारते आणि फरशी पुसून घेते. मग इव्हनिंगला झाडू मारण्याची काहीच गरज नाही, कारण कोणी कचरा वचरा करणार नाही आहे ना, त्यामुळे आणि छान फ्रेश वाटतं. तर झालेले सगळ्या रूमा पुसून आणि आता मी आलेली आहे हॉलमध्ये. पाणी चेंज करून घेतलं, लिक्विड टाकलं आणि हॉल पुसून घेत आहे. फॅन ऑन केलेला आहे, कारण हे मॉप बिघडल्यामुळे ना, म्हणजे पोत्र्याचं जे ते दांड्याचं जे आहे ना बटन तुटलेलं आहे, त्यामुळे पाणी व्यवस्थित हे करता येत नाही, खूप जास्त पाणी राहतं. त्यामुळे फॅन ऑन करते मी, म्हणजे सगळं पाणी लवकर हडकलं जातं. आणि भांडी जे घासलेले आहेत ना ते अगोदर मी रॅकला लावते, कारण का मला टिफिन पाहिजे. आज दोन्ही टिफिन डबे घासायला पडलेले आहेत आणि ते गेलेत खाली. जे भांडे पाहिजे ना तेच खाली गेलेले आहेत. तर वरची भांडे अगोदर मी सगळी रॅकला लावते. पाणी पण निचरा झाले, तर भरपूर वेळ झालं भांडे घासून. तर सगळं जागेत ठेवून दिलं. कुकर, असे मोठे मोठे भांडे मी किचन काउंटच्या खालच्या साईडला ठेवत असते, खालच्या कप्प्यामध्ये ठेवून देते. आणि सगळे बाकीचे भांडे सगळे रॅकला लावलेले आहेत इकडं. तर टोपलंच रिकामं झालं, म्हणजे पूर्ण शेवटला होतं टिफिन, तर <laughs> काढून घेतलं. आणि अगोदर मी ताक करून घेते, टिफिन भरून ठेवते. टिफिन भरूनही आज काहीच उपयोग झाला नाही त्याचा. हे म्हणत होते टिफिन नको. आता मी बाबांपाशी सुशेला दिलेला होता, तर म्हणतात की ते सुशेला मी आत्ता खाल्लेला आहे, आता जेवण मी रात्री करेन. तर आज ना उलटी सुलटीच कामं झाली, सकाळपासून डोकंच खराब झालेलं आहे माझं. <laughs> मी एक करायला जाते तर दुसरंच होतं, असं झालेलं आहे. तर मला सगळं जिथल्या तिथं ठेवावं आणि आता निवांत बाहेर जाऊया थोड्या वेळ, थोडं आपल्यालाही फ्रेश वाटेल, छान वाटेल. कारण घरामध्ये बसून आता दुपारी तिपारी कामं करण्यापेक्षा तरी बरं आहे की थोडा वेळ बाहेर जाऊया, आपल्यालाही छान वाटेल.
तर इकडे मी वरण भात भाजी ताक हे सगळं टिफिनमध्ये भरलं आणि पोळी आणि भाकर दिलेली आहे आणि सगळं मी पिशवीत भरून इथं ठेवलं. ही पिशवी संध्याकाळीच मीच काढलेली आहे येऊन, कारण ते नेलेच नाही आहेत. तर हे सगळं झालं आणि ब्लाऊज मी काल अर्धवट शिवलेलं होतं, कारण काल बाबा आलेले होते आणि एक ताई म्हणत होत्या, ताई बाबा म्हणजे कोण? तर मी सासऱ्यांना बाबा म्हणते ताई. आणि काल माझे वडील पण आलेले होते, तर वडिलाला आम्ही अण्णा म्हणतो घरी. तर काल अण्णा आल्यामुळे ना हे ब्लाऊज शिवायचं मी ठेवूनच दिलं, कारण ते आल्यानंतर चहा पाणी झालं, थोडा वेळ बोलत बसले.
तर हे बघू शकता ब्लाऊज शिवून रेडी झालेले. तर हुक लावते आणि घालून बघते की कसं बसते हे.
तर अगोदर हुक वगैरे लावून घेते आणि मग घालून बघते की कसं बसतं. म्हणजे तितकं व्यवस्थित मला शिवता येत नाही आहे, तरी पण बघू शकता एकदम परफेक्ट बसलेला आहे. म्हणजे डिझाईन वगैरे येत नाही, त्यामुळे साधं सिंपलच शिवलेलं आहे, पण छान बसलेला आहे. तर ब्लाऊज शिवून घातलेला आहे, साडी पण घातली. तर आता नेलपेंट वगैरे लावते, म्हणजे आता थोड्या वेळात आम्ही जायला निघणार होत्या. ताईनं फोन केला होता, तर ते पण रेडी झालेत, मी पण रेडी झालेले आहे. आणि सगळं करता करताना इव्हनिंगचे पाच वाजलेले आहेत.
तर मी रेडी झालेले आहे जाण्यासाठी. तर असा आहे माझा पूर्ण लुक. तर ब्लाऊज शिवून झालं, साडी पण घातली. आता चला जाऊया. ही साडी अशी आहे ना, एलिवेट जसं असतं ना, एलिवेटसारखी साडी आहे. म्हणजे जशी काठापदराची साडी आपण घालतो ना, खूप हे वाटतं ते घालण्यासाठी, खूप हे म्हणजे भरपूर वेळ लागतो, व्यवस्थित बसत नाही साडी. पण ही साडी खूप लवकर बसलेली आहे आणि खूप छान आहे, अंगाला चिटकून राहणारी, मला खूप आवडली. म्हणून याचं ब्लाऊज मी बाहेर न घालता मी स्वतः शिवलेलं आहे, बघू शकता असं आलेलं आहे ब्लाऊज. पण डिझाईन वगैरे येत नाही, फक्त साधा सिंपल मी शिवलेला आहे. तर चला, एक ताई पण रेडी झालेली, मी पण रेडी झालेली आहे. आता दोघीजण जाणार आहोत हळदी कुंकाला. म्हणजे सगळ्या ताई येत आहेत आणि सांगून जातात की ताई या बघा, ताई या, पण मला काही जाणं झालंच नाही. काल गेलेली होते, पण इथं जवळपास गेली होते. आज थोडंसं लांब जायचं आहे आणि घरी यायला पण मला लेटच होणार आहे. आता इथंच पाच वाजलेले आहेत, तर चला जाऊया. सहा सात वाजेपर्यंत तरी घरी <laughs> यावंच लागणार आहे, कारण देवाला दिवा लावणं, परत स्वयंपाक पाणी हे सगळं असतं. तर चला मग जाऊया.
तर अगोदर मी कपडे काढून आणते, कारण मला घरी यायला लेट होणार आहे, कारण इथूनच आम्ही लेट निघत आहोत. घरी येता येता आम्हाला लेटच होणार आहे आणि कपडे हडकलेले पण आहेत. तर कपडे काढून ठेवते, आता घडी वगैरे घालणार नाही, कारण लेट होणार आहे. आल्यानंतर व्यवस्थित घडी घालून ठेवेन. आता ते ताई पण रेडी झाले, त्यांचाही फोन आलेला होता की लवकर या, तर लॉक वगैरे लावलेला आहे मी आणि आता जायला निघालेले आहे.
टाईम बघू शकता साडेसात वाजलेले आहेत, पूर्ण अंधार झालेले आहे. आत्ता मी घरी आली. आल्यानंतर अगोदर देवाला दिवा लावला, लाईट ऑन केली, खूप अंधार पडलेला होता. तर बाहेर गेल्यानंतर असं होतं, खूप लेट होतं घरी येता येता, त्यामुळेच मी बाहेर जायचं टाळते, कारण आपण गेल्यानंतर कसं होतं, सगळेजण बोलतात, मग तसंच येता येत नाही. आणि फक्त चार घरं गेलेली आहे मी. मी घरातनं गेलेली होते चार वाजता आणि घरी यायला मला साडेसात वाजलेले आहेत. तर इतका लेट झाला. आज हे टिफिन पण नेले नाही, इथंच आहे सगळं. आत्ता काढून ठेवलं, वरण गरम करायला ठेवलं, दूध गरम करायला ठेवलं आणि चहा तरी भरपूर पिलेला आहे सगळ्यांच्या घरी, म्हणजे तीन चार ठिकाणी हा चहा झालेला आहे. आणि <laughs> आता स्वयंपाकाचे तितकं हे नाही, बाबांसाठी भाकरी बनवते मी, बाकीचं जसं आहे तसंच आहे. आता दिनेश बाप्पा घरी आल्यानंतर आम्ही ते जेवण करणार आहोत जे दुपारचं आहे, कारण आता ते वेस्ट होणार आहे. तर चला आता साडी वगैरे चेंज करते.
आणि बघूया आता पुढची कामं. खूप लेट झालेलं आहे, घरी येत आहेत आज मला आणि खूप ठिकाणी जायचं आहे. सगळ्या ताई सांगितलेल्या आहेत, तिकडे जाणं झालं नाही. आता बघूया आता कधी मुहूर्त लागेल. एक तर खूप दिवसाच्या नंतर निघते मी आणि ते इथं बोलत बस तिथं बोलत बस बोलत बसण्यामध्येच भरपूर वेळ गेला माझा. तर चला आता <laughs> चहा तर प्यायचा नाही आहे, पण भांडी वगैरे काढते. किचनवर खूप पसारा झालेली आहे. हे टिफिन वगैरे सगळं खोललं ना, त्यामुळे हेच पसारा झाले.